गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हराभरा कबाब बनवते मी. त्याच्यासाठी इथे काजू घेतलेले आहेत, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे थोडीशी गवार, हा पालक आहे, थोडासा कांदा कट केलेला आहे, इकडे वाटाणे आहे आणि इकडे हिरवी मिरची लसूण ठेचून घेतलेलं आहे आणि इकडे बटाटा बॉईल करून घेतलेला आहे. आता हा पालक बॉईल करायला टाकायचा आहे. आता हा बटाटा बॉईल करून याच्यामध्ये टाकून घेते. वाटाणे आणि गवार हे मिक्सरमध्ये वाटून घेते आणि पालक इकडे गरम पाण्यामध्ये उकळून घेते. हा पालक, वाटाणे आणि गवार वाटून घेते. आता हे ब्रेडचे हे ना हे ग्राइंड करून घेते मिक्सरमधून. आता इकडे हा पालक बॉईल झालेला आहे, हा वाटून घ्यायचा. आणि इकडे हे वाटाणे आणि गवार वाटून घेतलेली आहे आणि इकडे ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे आणि इकडे बटाटा, कांदा, हे कोथिंबीर. आता याच्यामध्ये आहे ना आमचूर पावडर टाकायची थोडीशी, एक चमचा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये आहे ना हा ब्रेडचा चुरा टाकून घ्यायचा. आता ही कोथिंबीर टाकून घ्यायची. आता थोडासा आहे ना हा कॉर्न फ्लॉवर टाकायचा, थोडासा ॲड करायचा त्याच्यामध्ये. एवढासा एक दोन चमचे ॲड केला आहे मी. आणि आता हे सगळं आहे ना चांगलं व्यवस्थित वाट मळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना हिरवी मिरची ॲड करायची, ही बघा हिरवी मिरची, आणि हे चांगलं मळून घ्यायचं असं. आणि याचे गोल गोल बनवायचे.
तर हा अशा प्रकारे गोल बनवून झाला. आता याला पलटी करायचं आहे आणि इकडं हे असं आहे. तर कसा वाटला हा हराभरा कबाब? आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटला हराभरा कबाब? रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Take care.